Good morning all. Madhuri's food कट्ट्यामध्ये माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आणि आज माधुरीज फूड कट्ट्यामध्ये आपण करणार आहोत ऑरेंज केक कुकीज. आणि हे करायचं कारण असं म्हणजे आत्ता सकाळीच इराला आठवलं आहे की टीचरने आम्हाला टिफिनमध्ये स्वीट डिश मागितलेली आहे. मग आता अशा वेळेस काय करायचं, तर त्याचे फेवरेट असे ऑरेंज केक कुकीज बनवूया आणि त्याला टिफिनमध्ये देऊया. आता हे कुकीज बनवताना म्हणजे एक विशिष्ट म्हणजे काय माहिती आहे का, कुकीज हे कसे नेहमीसारखे कुरकुरीत असतात, पण हे कुकीज थोडेसे सॉफ्ट म्हणजे थोडासा केक फ्लेवर तर थोडासा कुकीज फ्लेवर आणि ऑरेंजचा फ्लेवर तर फुलफिल आहे त्याच्यामध्ये. तर असे हे ऑरेंज केक कुकीज बनवण्यासाठी आपण जाऊया माधुरीज फूड कट्ट्याच्या किचनमध्ये.
तर छान असे ऑरेंज केक कुकीज करण्यासाठी मी सर्वात प्रथम इथे एक पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि त्या पॅनमध्ये मी अगदी एक छोटा चमचा भरून साजूक तूप घातलेलं आहे. खूप जास्त तूप नाही घ्यायचे, तर अगदी छोटा चमचा मी तूप इथं घेतलेला आहे आणि तूप व्यवस्थित मी पॅनमध्ये पसरवून घेतलं. आणि आता ह्या पॅनमध्ये मी घालते आहे एक ऑरेंजचा पल्प. एक अख्खं मोठं ऑरेंज मी घेतलेलं होतं, व्यवस्थित सोलून आतल्या बिया काढून फक्त आपल्याला आतला लगदा घ्यायचा आहे, म्हणजेच ऑरेंजचा पल्प घ्यायचा आहे. आता तो पल्प मी इथे पॅनमध्ये छान घातला आणि आता ह्यात मी घालते आहे 70 ग्रॅम पिठी साखर. आणि आता हे ऑरेंजचा पल्प आणि पिठी साखर व्यवस्थित आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे. म्हणजेच आता इथे आपण काय करतो आहोत, तर ऑरेंज फ्लेवरचं सिरप तयार करतो आहोत, जेणेकरून आपल्या कुकीजला एक ऑरेंजचा फ्लेवर आपल्याला आणायचा आहे. अगदी फ्रेश असा फ्लेवर आपल्याला इथे आणायचा आहे, त्यामुळे इथे फ्रेश ऑरेंजने मी मस्त असं ऑरेंजचं सिरप तयार करते आहे. तर पिठी साखर आपली व्यवस्थित इथं मेल्ट झालेली आहे. गॅसची फ्लेम इथे आपल्याला अगदी मंद ठेवायची आहे आणि झाकण लावून आणि ती 2 मिनिटांसाठी मी हे सोडून देणार आहे. तर 2 मिनिटांनंतर आपली साखर ही छान विरघळलेली आहे, घट्ट झालेली आहे आणि ऑरेंजचा पल्प जो आहे तोही व्यवस्थित शिजलेला आहे. अशा पद्धतीने छान दाबून मी हे सर्व काही मिक्स करते आहे. तर हे छान असं घट्ट झालेलं आहे. तर इथे साखरेचा पाक तयार झालेला आहे एक प्रकारे घट्ट झाल्यामुळे. त्यामुळे आपल्याला इथे काय करायचं आहे, अगदी 2 मोठे चमचे पाण्याचे घालायचे आहेत, कारण की सिरप तयार करायचा आहे आपल्याला, त्यामुळे थोडंसं ते पातळ करून घ्यायचं आहे. त्यामुळे 2 चमचे मी पाणी घातलं आणि छान मिक्स केलं आणि इथे आपला हा ऑरेंजचा सिरप तयार आहे.
तर दुसरीकडे काय करायचं आपल्याला, चाळणीमध्ये 100 ग्रॅम मैदा घेतलेला आहे मी, त्याचबरोबर 40 ग्रॅम मिल्क पावडर घेतलेली आहे. त्यानंतर 1 टेबलस्पून बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि आता हे सर्व काही छान आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर इथे हे छान व्यवस्थित चाळून झाल्यानंतर सर्व काही मिक्स करायचं आहे. त्यानंतर मी इथे घालते आहे 50 ग्रॅम सॉफ्ट असं बटर आणि हे सर्व काही छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बटर, बेकिंग पावडर, मैदा हे सर्व काही छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर बटर पूर्णपणे मी ह्यात मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर घालते आहे मी ते 1 टेबलस्पून व्हॅनिला एसेन्स, त्याचबरोबर ऑरेंज रंग, खाण्याचा रंग आहे हा, तो थोडासा मी इथे घातलेला आहे. जर तुम्हाला नाही घालायचा असेल तर तुम्ही स्किपही करू शकता, पण ऑरेंज कुकीज करत आहोत आपण म्हणून मी थोडासा रंग तिथं घातलेला आहे. आता हे छान सर्व काही मी मिक्स केल्यानंतर आपण जो सिरप तयार केलेला आहे ऑरेंजचा तो आपण हळूहळू ह्या मिश्रणामध्ये घालायचा आहे. संपूर्ण एकदाच नाही घालायचा, कारण की आपल्याला हा डो तयार करायचा आहे, तर पातळ नाही करायचं आहे, म्हणून हळूहळू मी ते सिरप ह्यात घालते आहे आणि छान असं सॉफ्ट डो तयार करते आहे. तर इथे हे छान पीठ मळून तयार आहे, म्हणजेच आपलं कुकीजचा डो तयार आहे. तर एकीकडे मी एका प्लेटमध्ये छान असा बटर पेपर लावून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने मी छोट्या आकाराचे गोळे तयार केलेले आहे ते आणि वाटीच्या मदतीने प्रेस करून व्यवस्थित अशा कुकीजच्या आकाराचे मी हे कुकीज इथे तयार केलेले आहेत. तर बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कुकीजचे मोल्डही मिळतात, तेही आपण इथं वापरू शकतो.
अट्रॅक्टिव्ह असे कुकीज तयार करण्यासाठी. पण हे होममेड आहे त्यामुळे मी असं काहीही घेतलेलं नाही आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने इथे छान असे हे कुकीज कसे करायचे ते दाखवलेले आहेत मी. मुलांना कधी खावेसे वाटले तर मी झटपट असे हे कुकीज तयार करते. कुठेही मोल्डचा वापर करत नाही, फटाफट असे हातानेही तयार करते. अगदी पटकन आणि चवीनेही छान असे हे आपले कुकीज इथे तयार होतात. बघा मी किती अगदी सोप्या पद्धतीने हाताने हे व्यवस्थित गोलसर करून घेते आहे. तुम्हाला हवे असतील, खूप छान असं प्रेझेंटेशन करायचं असेल किंवा पाहुण्यांना द्यायचे असतील तर असे छान असे बाजारात मोल्ड मिळतात, तेही तुम्ही इथं वापरू शकता. तर कुकीज बेक करण्यासाठी मी इथे एक कढई गरम करत ठेवलेली होती. अगदी 5 मिनिटंभर मी ही कढई मीडियम फ्लेमवरती गरम करून घेतली आणि गॅसची फ्लेम आता एकदम स्लो ठेवायची आहे. आणि कढईच्या आतमध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे, एक रिंग ठेवलेली आहे आणि त्यावर ही प्लेट मी कुकीजची ठेवते आहे, वरून झाकण लावते आहे आणि अगदी 12 ते 15 मिनिटांसाठी हे कुकीज बेक करण्यासाठी सोडून द्यायचं आहे. पण गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. तर इथे मस्त आपले हे छान कुकीज तयार आहेत. केक कुकीज म्हणतात कारण की वरून ते सॉफ्ट असतात आणि खालच्या बाजूने ते क्रिस्पी असतात. त्यामुळे कुकीज आणि केक असे दोन्ही फ्लेवर आणि ऑरेंजचा फ्लेवर असे तीनही फ्लेवर किंवा तीनही टेस्ट आपल्याला इथे मिळणार आहेत. क्रंचीनेस, सॉफ्टनेस आणि ऑरेंज फ्लेवरनी भरलेले असे हे आपले कुकीज, होममेड कुकीज इथं तयार आहेत. अगदी झटपट आणि पटापट तयार होणारे आहेत आणि फ्लेवरच्या बाबतीत तुम्ही म्हणाल तर ते अप्रतिम झालेले आहेत. होममेड आहे त्यामुळे मी कुठल्याही प्रकारचं मोल्ड इथं यूज केलेलं नाही. अगदी हाताने फटाफट असे हे कुकीज मी तयार केलेले आहेत. तर नक्की करून बघा हे कुकीज आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.